आणि या साईडला गावात तर पूर्ण भरलेलं आहे बघा, या साईडला पूर्ण पाणीने भरलेलं आहे. ऑलमोस्ट ब्रिज बुडायला सारखा आलेला आहे. ब्रिजला लागायला थोडं राहिलेलं आहे बघा, थोडं.
I got lost tonight under the stars up in the sky. Directions hard to find under the stars up in the sky. I got lost tonight.
नमस्कार मित्रांनो, मी आहे निमिष मच्छी आणि तुम्ही पाहतात आपलं YouTube channel Nimish O P blogs. तर आज सरकारने धोक्याचा इशारा दिला होता, म्हणजे आपल्या Palghar मध्ये रेड अलर्ट आहे. आणि सकाळपासून मी पाहत आहे पाऊस जो काही सुरू आहे, म्हणजे रात्रपासून पाऊस सुरू आहे आणि आता वाजलेले आहेत एक. तर आम्हाला वाटत आहे की म्हणजे गावात आपल्या पूर आला असेल, मला असं वाटत आहे. तर बघूया, पाणी तर भरलं असणारच आहे, पण जाऊन बघूया तिथे केवढं पाणी येते. तर आता आम्ही जाणार आहोत तिथे. आता आपले तीन चार मित्र येत आहेत, तर तिथे जाऊन मी तुम्हाला दाखवतो आमच्या इथे केवढं पाणी भरलेलं आहे ते. तर डायरेक्ट भेटूया तिथे, चला. तर आज आम्ही आलेलो आहे पूर बघायला. आमच्या गावात एवढा पूर आहे की काय सांगू मी तुम्हाला. बघा पूर्ण एकदम पूल पूल बुडलेला आहे. हे बघा पूर्ण स्मशानभूमी ती पण पूर्ण बुडलेली आहे. हे बघा या साईडला बघा, पूर्ण हा रस्ता पण पूर्ण लेवल झालेला आहे. आता मी त्या साईडला जाऊन बघतोय, तुम्हाला दाखवतो ना. आजच्या गावात एवढी फाटत आहे, असं वाटतं की आता पूल पूल तुटला तर काय होईल. बघा ना काय स्मशानभूमी तर पूर्ण गेलेली आहे, एकदम हालत खराब. अशा मोठ्या मोठ्या गाड्या येत आहे आणि जर हा ब्रिज जर तुटला गावात हे लागून जाईल पूर्ण. आता ऑलमोस्ट लेवलच होणार आहे. तुम्ही बघा, हे बघा या साईडला
रस्त्यावर पाणी येणार आहे.
असं वाटत आहे की पूर्ण जाईल. आज सरकारने सुट्टी बरोबर दिलेली आहे. आता तीनदा सुट्टी दिलेली आहे मला, सुट्टी भेटते आणि पाऊस पडतच नाही. आणि या साईडला बघा ना, आज पूर्ण ऑलमोस्ट ब्रिज बुडायला सारखा आलेला आहे. ब्रिजला लागायला थोडं राहिलेलं आहे बघा, थोडंच राहिलेलं आहे. सावटाचा पूर्ण ब्रिज ऑलमोस्ट बुडायला आलेला आहे. आणि ही स्मशानभूमी बघा आमची पूर्ण बुडलेली आहे स्मशानभूमी आमची. आणि दोन हजार दोनचा जो पूर आला होता त्यावेळेस पूर्ण हा ब्रिजवर पूर्ण पाणी लागून जात होता. आम्हाला सरकारने दोनदा अशी सुट्टी दिली होती, दोनदा म्हणजे प्रॉपर दोनदा सुट्टी दिलेली. तर दोनदा काही पाऊस आला नाही, पण आज लई पाऊस आलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो, लई पाऊस आलेला आहे. हे बघा पूर्ण पूर पूर म्हणजे एकदम धमाकेदार ओव्हर हे पाणी आलेलं आहे. आमच्या बरोबर आमचे मित्र आहेत तीन चार जण. हे बघा आम्ही सर्वजण पूर बघायला आलेलो आहोत. बघूया आता. अजून मला वाटत आहे आता आम्हाला त्या साईडला अजून क्रॉस पण करायला लागणार आहे. आता जर का जास्त पाऊस आला आणि जास्त झाला तर आम्ही काय करू, कसं जाऊ बघूया नंतर, तिथं नंतर कसं पण जाऊ.
आज तर काय ओव्हरच सारखं पाणी आलेलं आहे.
डर सबको लगता है, गला सबका दुखता है.
पूर बघा ना फक्त, काय यार, ओव्हर ओव्हर पूर आलेला आहे. आणि Red alert दिलं होतं ते बरोबर दिलं होतं, Red alert आज दिले होतं ते.
चल रे.
आता आम्ही त्या साईडला जाऊन बघूया.
अजून पाव अखादी पडत आहे पाव हे.
आणि अजून तर सांगत आहेत की लई पाऊस पडणार आहे, बघूया आता काय होईल ते नंतर.
उंदरना दिलेला आहे, उंदरना वीस तारीख.
उद्याचाच दिवस जर आला तर मला वाटतं की पूर्ण ब्रिज बुडून जाणार आहे. बघूया आता नंतर.
अजून एक अर्धा एक कलाक पडेल खलास.
गाईज, हे तर इथे झालेलं आहे लेवल आणि या साईडला गावात तर पूर्ण भरलेलं आहे बघा.
चालतंय गावात.
या साईडला पूर्ण पाणीने भरलेलं आहे,
नाही चालू दुसरी
पूर्ण पाणी या साईडून भरलेलं आहे. काय का इथे तर पूर्ण पाणी भरलेलं आहे. या साईडला लेवल झालेलं आहे पूर्ण. इथे घरात पाणी शिरलेलं आहे, अडकलेलं आहे. या साईडला तर कसं जाणार बघायला लागेल.
आम्ही रस्ता सावटायच्या
हा सावट्याचा मेन रोड आहे, त्या साईडून पूर्ण त्या साईडपर्यंत पूर्ण पाणी भरलेलं आहे बघा.
राहुल दुकान पैकी पाणी
आता बघूया काय होईल ते नंतर. आता अजून तर वाटत आहे की लेवल वाढणार आहे, बघू आता. आम्ही पण पटपट निघू, नाही तर जास्त काय पाऊस आला तर आमची पण एल लागून जाईल.
चालू घुसी नाही बोल.
वगैरे सर्व अडकलेले आहेत. त्या साईडला कोणाला जायला जागा भेटत नाही आहे, कारण की त्याच्यावर रिक्षा कशी नेणार ते बघताय. तर बघूया आता हे लोक पण माझ्या हिशोबाने रिटर्न मारतायत. मला वाटत आहे सर्व लोक आता रिटर्न मारणार आहेत, कारण की इथून तर जाणं तर शक्य नाही आहे. इथली लेवल बघा ना भाई, पूर तर अजून वाढत आहे. आम्हाला इथून पण आम्हाला पण इथनं पडावं लागेल, कारण की जर जास्तच काय आलं तर मग आम्हाला पण इथनं निघता येणार नाही. कारण की आता बघा तुम्हाला मी दाखवलं होतं ते लेवल थोडं बाकी राहिलं होतं, ते ऑलमोस्ट आता लेवल झालेलं आहे, पाणी वरती येऊ लागलेलं आहे आणि आम्ही पण इथनं निघून आहे. तर अजून जर का माझ्या हिशोबाने एक तास पाऊस पडला तर हा पूर्ण ब्रिजवर जर पाणी लाग माझ्या हिशोबाने ब्रिजवर पाणी लागून जाईल अजून जर एक तास पाऊस पडला तर. Red alert बरोबर दिलेला आजच्या, लई पाऊस आहे तो. बघूया आता घरी जाऊया, अजून तुम्हाला दाखवतो.
जाऊ ना.
अ, रस्ता बंद आहे,
चालूच मारती आहे
तो जा गेला आहे माणूस, आता काय माहिती त्याला पण रिटर्न यावं लागणार आहे.
ए उठी देवाची ना झाले पाणी भराय करता उठी दिला उठी देना आई नाही नाही काय म्हणे बाबा पण बाबा मारे
हिशोबाने दवाखान्यात आले होते पण पावसामुळे ते लोक पण दवाखान्यात जाणार नाही असं वाटतंय मला, कारण की पूर्ण पाणी भरलेलं आहे ना त्या साईडला, तर पूर्ण गोल फिरून जातील असं मला वाटतंय. गाईस पाणी लई वाढलेलं आहे आता, खूप खूप म्हणजे खूपच वाढून गेलेलं आहे.
म्हणून आता एखाद्या गावात काय थोडं वधी
हे बघा पाणी वाढलंय बघा गाईज. गाईज इथं सर्वजण जे पाणी साचत आहे ना ते खोलून येत आहेत. दाखवतो मी तुम्हाला. जे जे पाणी साचतंय ना आता असे होल करून दिले, कारण की पुलावर पाणी जाम साचून राहते. आता आता तर पाणी माझ्या हिशोबाने जास्तच वाढलेलं आहे. अजून पाण्याची पातळी एकदम जास्त वाढलेली आहे. तर हे लोक इथे साफसफाई करत आहेत, म्हणजे पाणी जे पुलावर साचतंय ते काढून देण्याचं काम करतायत. हे बघा, पाणी जे साचतंय ते काढून देण्याचं काम करतायत तिथे सर्वजण. आता या साईडला कारण की डॅमचे पाणी सोडले जाते ना, त्यामुळे याची म्हणजे पाण्याची पातळी वाढलेली आहे. आणि पाऊस पण काय थांबायचा विचार करत नाहीये, लई पाऊस झालेला आहे, अजून पण पाऊस थांबायचा विचार करत नाहीये मला असं वाटतंय. हे बघा या साईडला दिसतंय, दिसत असेल तुम्हाला. तर मित्रांनो आता मी पण घरी आलेलो आहे आणि आणि तुम्ही कुठे पण कामाला वगैरे गेले असतील किंवा कुठे फसलेले असतील तर तिथेच राहा आणि काळजी घ्या स्वतःची, कारण की बाहेर आता Red alert दिलेला आहे, त्या हिशोबाने बाहेर निघण्याचा विचार करू नका. घरी असतील तर घरीच राहा, कारण की धोक्याचा इशारा दिलेला आहे आणि पाऊस पण तुम्हाला माहिती आहे आपल्या Palghar मध्ये खूप आलेला आहे. त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतोय काळजी घ्या आणि सेफ राहा.